मित्रांनो नमस्कार. आपला परवाच एक व्हिडिओ आला होता, त्याच्यात मी सांगितलं होतं आम्ही दोन दिवसात सात ते आठ फार्म पाहिलेले आहेत. एक अभ्यासाचा दौरा आम्ही केला होता अभ्यासासाठी आणि त्यातील काही फार्मचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांसाठी सुद्धा आणणार आहोत. त्यातीलच हा पहिला व्हिडिओ आणत आहोत. हा फार्म आहे दहिवडीजवळ बिदाल या गावी. चला तर मग हा फार्म पाहूया आपण आता. हा आहे मित्रांनो या फार्मचा ब्रीडर शंभू, ज्युनियर शंभू म्हणतात. आणि एकंदरीत आता आपण फार्मवर नजर टाकली तर फारच सुंदर असा फार्म केलेला आहे, हवेशीर आहे. दोन्ही बाजूला चिराविटाच्या बांधकामाच्या भिंती आहेत, तीन बाजूला आहेत या भिंती. एका बाजूला त्यांनी मोकळे ठेवलेलं आहे मैदान, थोडंसं आपल्या शेळ्यांना मुक्त संचार करता यावं म्हणून. आणि गव्हाणसुद्धा आत्ता पाहू शकता शेळ्या आत्ता खात आहेत. सुंदर अशी गव्हाण केलेली आहे. कप्प्यांची रचनासुद्धा अतिशय सुंदर आहे. मोठे मोठे कप्पे केलेले आहेत जेणेकरून शेळ्यांना कमी जागेत ठेवल्याची भावना होणार नाही आणि यामुळे शेळ्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस येत नाही मित्रांनो. अशी सुंदर अशी फार्मची रचना केलेली आहे. त्यांनी नुकतीच एक गिरगाई आणलेली सुद्धा दिसत असेल आपल्याला. आणि मुख्य त्यांचं काम हे मित्रांनो बीटल शेळीवर आहे. बीटल शेळ्या आपण पाहत आहोत आत्ता. आणि दुसरं एक महत्त्वाची गोष्ट पाहिली, जिथं आत्ता आम्ही उभारलो आहोत तिथं कोबा आहे, पण जिथं शेळ्या राहतात तिथं तुम्हाला विटांचा वापर करून एक कोबा केलेला तयार दिसेल, म्हणजे विटांचं फ्लोरिंग केलेलं दिसेल तुम्हाला. आणि हे जे आता आपण पाहत आहोत हे बाहेरची मुक्त संचाराची जागा आहे त्यांची.
या की
इथं हे त्यांचे शेळी असू दे, बोकड असू दे, हे मुक्त संचारपणे फिरत असतात.
जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातल्या दहिवडी तालुक्यामध्ये बिदाल या गावी दिग्विजय नांगरे पाटील साहेबांच्या फार्मवर आहोत. थोडक्यात त्यांच्या फार्मबद्दल माहिती घेणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्ते,
आज सकाळ सकाळी लवकरच तुमच्या फार्मवर आलो आहे. अगदी न कळवता आलं आहे, खरं तुम्ही आमचं स्वागत चांगलं केलं आहे आणि आपली सर्व आता जनावरं बघण्यासाठी तुम्ही हे केलेलं आहेत. आम्हाला थोडक्यात तुमची माहिती द्या.
मी दिग्विजय नांगरे पाटील, राहणार बिदाल. माझं गाव आहे विलेज, तालुका मान, सातारापासून एक सत्तर किलोमीटर अंतरावर आहे.
ओके,
माणदेश goat farm म्हणून आपला इथं फार्म आहे. बीटलमध्ये काम करतो मी. आणि हा हा शंभू नावाचा मेल आहे माझा. आत्ता चार दातावरती, नुकत्याच चौथा दात काढलाय त्यानं. फोर्टी फाय प्लस हाईटवरती आहे आणि खूप चांगले वंशावळीचा मेल आहे हा.
बर,
याचा बाप होता जो शंभू माझ्याकडेच होता. सहा दातावरती एकोणपन्नास हाईटला होता.
अच्छा.
हं.
सहा दातावर एकोणपन्नास होता ह्याचा बाप. अरे वा. साहेब आता साधारण किती वर्षापासून आहे आपला फार्म?
मला च चौथं वर्ष पूर्ण झाले, आता पाचवं चालू.
चौथं वर्ष पूर्ण बीटलमध्ये काम करताय तुम्ही.
बीटल.
चालेल, आपली एखादी शेळी पण बघू.
हो.
हिची किती वेत घेतलेत आपण?
ही पहिल्यांदा वेली, आता दुसऱ्यांदा क्रॉस झाली.
म्हणजे एकच वेत झालेला आहे. बॉडी स्ट्रक्चरला जबरदस्त शेळी आहे. मग तुम्ही वेत घेण्यासाठी वेट केल्यामुळं तुम्हाला हा चांगला एवढा रिझल्ट मिळाला स्ट्रक्चरमध्ये.
हो हो
अं, साहेब, नरांच्यात ती ब्लड लाईनची ब्लड लाईन जी तुम्ही बघून घेतली ती खरोखर अं, शेळीपालनात गरजेचं आहे का?
हां, खूप गरजेचे आहे ही ब्लड लाईनमुळं.
त्याविषयी काय सांगशाल थोडं?
कसं आहे, ही ब्लड लाईन जर तुम्ही शेळीपालनात टिकवून जर ठेवली तर याचं भविष्य चांगलं आहे पुढं. तर कसं होतं आहे, आपण मार्केटमध्ये असं द कमी क्वालिटीचं पण नर आज मिळतात.
हं.
मी जेवढे आता हे शंभू आणला आहे, आता मी ह्याच्यापेक्षा चांगला नर ओळखतो.
हं.
म्हणजे मार्केट अपडेट राहिला तर शेळीपालनात टिकून राहतील एवढंच.
नाही, खरं आहे, ही गोष्ट खरं आहे.
हो.
अपडेट राहणे बरोबर आहे, पण ब्लड लाईनवरती काम केल्याचा तुम्हाला फायदा वाटतोय का?
हां, ब्लड लाईन आता मी शेळ्या कमी करायचं कारण तेच आहे, मला प्रॉपर ब्लड लाईन तयार करायची चांगली इथून.
हं, हं.
येणाऱ्या काळात टिकण्यासाठी ब्लड
हां,
टिकण्यासाठी अच्छा,
लाईन गरजेचं आहे.
भविष्य आहे.
म्हणजे
ब्लड लाईन ही गरजेची आहे.
हा, गरजेचं
ठराविक क्वालिटीच्या शेळ्या आणि एक उत्तम दर्जाचा उत्तम ब्लड लाईनवाला नर, ह्याच्यातून तुम्हाला तुमची एक वैशिष्ट्यपूर्ण पुढं ब्लड लाईन तयार करायची.
नर. हो, शंभर.
होय
हां, पाठी लवकर जातात.
साहेब, आपलं शेड एकदम छान आहे. आता बघितलं तुम्ही इथं विटेचा खाली कॉन्क्रीटचा कोब्याऐवजी विटेचा थर मांडला खाली केलेला आहे. चांगला. म्हणजे शेड आपलं किती बाय कितीचं आहे?
हे ब तीस बाय पन्नासचं शेड आहे माझं.
बरं,
त्याच्यावर जवळपास मी आरामात पन्नास ॲनिमल सांभाळू शकतो. आणि होते पण त्याच्यात तेवढे आता कमी केलेले.
पन्नासची कॅपॅसिटी आहे आपली. बरं बरं बरं
नुकतंच बांधलेलं आहे शेड आता.
बरं. मग आपलं हे साधारण खाद्याचं नियोजन काय असतं आपलं दिवसभरातलं इथलं?
दोन टायमच चारा टाकतो आम्ही. सकाळचं असते तुरीचं बुसकाटून खोराक असतो सकाळचा सहा वाजता.
बरं बरं बरं
सहाला खोराक असतो, नंतर आठ वाजता तुरीचं बुसकट देतो आम्ही. आणि त्याच्यानंतर एक बाराच्या आसपास मेथी घास, दशरथ घास, आणि मग तीन चार वाजताच एकदा दुसरा वाला चारा होतो.
बरं. अच्छा,
आणि संध्याकाळी एकदा खोराक आणि बंद असतो फार्म.
संध्याकाळी खुराक घातली की बंद.
बंद.
बरोबर. हे बाहेर आपण मोकळी फिरण्यासाठी पण छान जागा सोडलेली आहे.
हो.
ह्याचा सुद्धा बरेचदा आपल्या शेळीपालनात फायदा जाणवतो की त्यांना जर मोकळं फिरायला सोडलं तर जनावरांच्यात रिझल्ट दिसतोय तसा.
हां, फ्रेश राहतात ॲनिमल जरा मा.
चालेल साहेब, आपल्या फार्मला भेटून आनंद वाटला. धन्यवाद. तुम्ही अगदी शॉर्ट नोटीसवर आम्हाला छोटासा एक तुमची मुलाखत दिली आणि आपले उत्तम क्वालिटीचे जनावरं पण दाखवली. तुमच्या भविष्यातल्या वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा आहेत. तुमच्याकडून एक चांगली ब्लड लाईन महाराष्ट्राला मिळावी बिटलमध्ये. धन्यवाद.